नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये इतिहास आणि राजकारण हा जो वाद रंगतोय तो काही नवीन नाही आहे. अगदी जेम्स लेनपासून ते भांडारकर प्राच्यविद्येवरती हल्ला होण्यापर्यंत आणि आता अलीकडे कालपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अनावश्यक वक्तव्य करणं आणि त्यानंतर आंबेडकरांबद्दल अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यामुळे ॲक्टर असलेले राहुल सोलापूरकर, म्हणजे अभिनेते असलेले rahul solapurkar वादात सापडलेले आहेत. गेल्या आठवड्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेबद्दल एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि आता त्यांचं एक विधान समोर आलं आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीतलं आहे. ते विधान असं आहे की ते म्हणतायत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूळ सकपाळ यांच्या कुटुंबामध्ये जन्माला आले, ते बहुजन कुटुंब होतं. त्यानंतर ते रामजी आंबेडकर यांनी त्यांना दत्तक घेतलं आणि मग त्यांनी आंबेडकर, आंबावडेकरांचं आंबेडकर हे नाव लावलं आणि ते नॉलेज आणि ज्याला जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, म्हणजे ज्याला विजडम आहे, ज्याला नॉलेज आहे तो म्हणजे ब्राह्मण, आणि त्या अर्थानं ते ब्राह्मण ठरतात, अशा अर्थाचं ते वक्तव्य होतं त्यांचं. आणि हे वक्तव्य समोर आल्यानंतर सर्व स्तरातून टीका सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते amol mitkari यांनी तर तिखट शब्दात आपली प्रतिक्रिया देताना जीभ त्यांची जो कोणी छाटेल त्याला 1 लाख रुपयाचं इनाम घोषित केलं. अमोलजी, तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही थोडं एक्स्ट्रीम भाष्य केलं? म्हणजे ठीक आहे, राजकारणामध्ये असे भाष्य करावं लागतात, पण जीभ छाटून टाकेन डायरेक्ट,
असं आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ही अस्मिता आहे. त्या अस्मितेवर मी जगत आलो आहे. त्या अस्मितेमुळे मी महाराष्ट्र विधान भवनच्या परिसरात अगदी सन्मानानं तुमच्या बाजूला बसलो आहे. शेवटी माझ्या अस्मितेवर जर कोणी घाला घातला तर त्याला ह्याच भाषेत तुका म्हणे व्हावे अधम आसी अधम. तुकाराम महाराजांनी सांगितलं की अशा लोकांना अशाच पद्धतीने उत्तर दिलं जातात. आता ती भाषा संसदीय आहे, असंसदीय आहे, माझ्या संस्कृतीला शोभत नाही, हा ज्याने त्यांनी विचार करायला अन्वयार्थ लावावा. पण जे अकलेचे तारे असा कोणी माणूस तोडत असेल आणि तुम्ही सांगितलंय की तो एक काय सिनेनट आहे किंवा प्रत्येक त्यांनी शाहू महाराजांची भूमिका केली, अनेक लोक संभाजी महाराजांची भूमिका करतात. आता एखाद्या महापुरुषाची भूमिका केली म्हणजे त्याला त्या महापुरुषाबद्दल पूर्ण नॉलेज आणि अक्कल असेलच असं नाही. त्याच्यामुळे तो जो काही बरळला ती आमच्या अस्मितेला ठेच होती, त्याच्यामुळे त्याला त्याच भाषेत प्रतिक्रिया देणं उपयुक्त होतं, म्हणून मी ती प्रतिक्रिया दिली.
तुम्हाला असं वाटत नाही की ज्या पद्धतीचा इतिहास किंवा ज्या पद्धतीचे दाखले राहुल सोलापूरकर देत आहेत त्यांना जीभ छाटेन असं म्हणण्यापेक्षा त्यांना ते दाखले परत दिले पाहिजेत की खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला, कोणाच्या कुटुंबात झाला, ते कसे शिकले, याचं त्यांना एखादं पुस्तक द्यावं ना. तुम्ही अचानकपणे एवढे व्हायलंट होण्याची काय आवश्यकता आहे?
नाही नाही नाही, प्रश्न व्हायलंट होण्याचा नाहीच आहे. मी पुस्तकं देऊन त्यांनी ते वाचावे. आता कुठल्या पद्धतीने त्यांनी पुस्तकं वाचलीत, कुठला जावई शोध आहे हा की रामजी संकपाळांनी बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं, म्हणजे भीमराव आंबेडकरांना, हा कुठला जावई शोध लावला त्यांनी? आणि मग बाबासाहेब आंबेडकर कर्माने ब्राह्मण ठरतात आणि मग कर्माने ब्राह्मण असलेला व्यक्ती मग सर्वश्रेष्ठ असतो, हे जर त्याचं वाक्य खरं असेल तर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना प्रेरणास्थान मानतात ते महात्मा ज्योतिराव फुले, त्यांनी तर स्पष्ट सांगितलं, ब्रह्म जाणल्याने ब्राह्मण बा होती, कसे रे फसती शूद्राधिक, सर्वासी करीती रोटी बेटी बंदी, नागा परिधुंदी ब्राह्मणात, ख्रिस्ता महम्मदा निचात गणती, छळ करिताती नाना परी, ब्रह्म जाण नव्हे ब्राह्मणाची खून, दुर्गुणाचे खान ज्योती म्हणे. आता यावर जर कोणाचा आक्षेप असेल तर तो खोडून दाखवावा. आणि शेवटी महात्मा फुलेंचेच अनुयायी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर होते ना, त्याच्यामुळे त्यांनी एखादा जावाई शोध लावावा, त्यांनी अकलेचे तारे तोडावे आणि परत तुमच्यासारख्या लोकांनी अपेक्षा करावे की आम्ही त्याला पुस्तकं द्यावीत. आम्हाला काय तेवढाच उद्योग नाही आहे. त्याला जर अक्कल नावाचा जर त्याच्यात काही प्रकार असेल, एक तर त्याच्या डोक्यात मेंदू आहे का नाही हा शोधला पाहिजे. अशा प्रकारे कशासाठी त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य करावं? आणि मनोरंजनाचा विषय शिवाजी महाराजांनी बाबासाहेब कधीपासून झाले? तो एका पोर्टलला इंटरव्ह्यू देताना मला तर इंटरव्ह्यू घेणाऱ्याची पण कीव येते की त्या ताई अक्षरशः हसत होत्या ज्यावेळेस त्यांनी आग्रा सुटकेचा प्रसंग सांगितला. म्हणजे अशा प्रकारे संदर्भहीन बोलून आपण काहीतरी चर्चेत राहायचं. आणि मला वाईट या गोष्टीचं वाटतं की माझे एक सहकारी मित्र आहेत अमर पंढरपूरचे, त्यांनी एका अनुषंगानं तुकोबाच्या अभंगाची पोस्ट केली, नंतर ती डिलीट पण केली. त्यांना तिथे गुन्हेगार म्हणून ठरवून त्यांना आत टाकण्यात आलं जेलात. म्हणजे आज ते अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि ते जेलमध्ये, सोलापूर जेलमध्ये आहेत. आणि या बाबाच्या घराला सुरक्षा व्यवस्था पुरवली गेली. म्हणजे याच्यावर काही आपण बंधनं आणणार आहोत की नाही? महापुरुष काय फक्त वापरापुरते असतात का? आता मी त्याला पुस्तकं द्यावात, अरे माझ्याकडे मी ते म्हणजे त्याला शेवटी देणाऱ्याने त्याची किंमत केली पाहिजे ना. तो कोण्या पठडीतला आहे, तो कोणाच्या पायाजवळ जाऊन बसला आहे. अगदी पुरंदरेचा इतिहास जर त्यांनी वाचला असेल राजा शिवछत्रपतींचा, तर त्याच्याकडून शिवाजी महाराजांच्या चांगल्या इतिहासाची आपण अपेक्षाच करू शकत नाही. त्या भूमिकेचं मी आहे, मी पूर्वी होतो ना आताही आहे.
का अशी वक्तव्य आत्ताच येत असावेत? म्हणजे rahul solapurkar काय हे नवीन ॲक्टर नाही आहेत, तर ते खूप काळापासून या क्षेत्रामध्ये काम करतायत. ते भांडारकर प्राच्यविद्येवरती ट्रस्टी म्हणून काम करत होते. ते आपल्याला कल्पना आहे की बाबासाहेब पुरंदरे यांच्या निकटचे होते. आत्ताच अशी वक्तव्य येण्याचं कारण काय वाटतं?
त्यांनी जो काही इंटरव्ह्यू दिला हा गतकाळातला आहे, एका पोर्टलला दिलेला, पण तो आता अलीकडे स्प्रेड होतोय, त्याच्यामधून त्याची मानसिकता कळते आहे. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्रावर 2005ला संभाजी ब्रिगेड नावाच्या संघटनेने हल्ला पण केला होता, कारण जेम्स लेन सारखं प्रकरण तिथून निर्माण झालं होतं. ते भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्रामधले जे कोणी लोक होती त्याच्यामध्ये सोलापूरकर पण आहे, त्यांनी राजीनामा दिला किंवा त्याचा राजीनामा घेतला म्हणजे काही उपकार केले असं नाही, पण एखाद्या प्राच्यविद्या संशोधन केंद्रातून इतिहासाचा अभ्यासक म्हणून मला काय अपेक्षित आहे की जो इतिहास आम्ही आजपर्यंत वाचला असेल, ऐकला असेल, शिवाजी महाराजांनी औरंगजेब बादशाहच्या दिल्लीच्या दरबारात त्याच्या हातावर तुरी देऊन शिवाजी महाराज ज्या पद्धतीनं शिताफीनं निसटले, आपलं कौशल्यपणाला लावलं, याची टिंगलटवाळी तुम्ही करताय. तुम्ही अगदी हास्यास्पद म्हणताय. मनोरंजनाचा विषय शिवाजी महाराज असू शकत नाहीत.
ते म्हणाले की लाच देऊन आले महाराजांनी औरंगजेबाच्या वजिराला आणि पत्नीला लाच दिली, ते काही पेटाऱ्यातून आले असं ते म्हणाले. तुम्ही ऐकलं असेल इंटरव्ह्यू.
मी त्याचा पूर्ण इंटरव्ह्यू ऐकला. मोगलांच्या काळामध्ये पडदा पद्धती होती. अक्षरशः तुम्ही औरंगजेबाचा दिवाने आम किंवा दिवाने खास जर बघितला असेल आग्र्याला जाऊन, तर दिवाने खासमध्ये औरंगजेबाच्या जेवढ्या बेगम असतील त्या पडद्याच्या आड होत्या. किंवा लाल महालात शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानावर हल्ला करताना शाहिस्तेखानाच्या लेकीबाळी असतील, त्याची पत्नी असेल, त्यांच्याकडे लक्ष पण दिलं नाही, कारण त्या परस्त्री मातेसमाने शिवरायांचं धोरण होतं. आता त्या औरंगजेबाच्या पत्नीला महाराजांनी लाच दिली, हे कितपत योग्य आहे? हे पटूच शकत नाही माझ्यासारख्या माणसाला. आणि लाच देणं हा प्रकार, लाच देणं, खंडणी देणं, हे जे शब्दप्रयोग आहेत ना, हे छत्रपतींसाठी वापरताना त्याला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती. नंतर त्यांनी तिची दिलगिरी व्यक्त केली. म्हणजे माफी मागणे आणि दिलगिरी व्यक्त करणे असा जे काही शब्दामधलं द्वंद्व आहे, तसं लाच मागणे, लाच स्वीकारणे, म्हणजे लाच हा शब्द भ्रष्टाचारासाठी वापरतो ना आपण. तुम्ही शिवरायांनी त्यांच्या फौलाद खान नावाच्या सेवकाला किंवा त्याच्या पत्नीला लाच दिली म्हणजे महाराजांनी भ्रष्टाचाराचं समर्थन केलं. मी दोन प्रकारचा इतिहास वाचतो. शिवाजी महाराजांनी सुरतची लूट केली हा शब्दप्रयोग वेगळा, शिवरायांनी सुरतवर स्वारी केली हा शब्दप्रयोग वेगळा. स्वारी करणे म्हणजे धनदांडग्यांनी गोरगरिबांना, शोषितांना पिडून औरंगजेबानी जे धनसंचय केला होता सुरतला, बुऱ्हाणपूरला, आत्ताचं संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद, या ठिकाणी शिवरायांनी छापेमारी केली. म्हणजे काय केलं, स्वाऱ्या केल्या आणि त्या स्वारीतून आलेलं जे धन आहे ते रयतेच्या लोककल्याणाकरता वापरलं. असे शब्दप्रयोग इतिहासामध्ये रियासतकार सरदेसाई, ग ह खरे, त्यानंतर सेतू माधवराव पगडी, अलीकडच्या काळात डॉक्टर जयसिंगराव पवार या लोकांनी, आपले कृष्णाजी अर्जुन केळुसकर, वासी बेंद्रे हे इतके मोठे इतिहास संशोधक होते ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या आग्रा भेटीच्या प्रसंगात कुठं लाच शब्द वापरला नाही. आणि सोलापूरकर सारखा एखादा कमर्शियल अभिनेता नट येतो आणि तो असं विवादित वक्तव्य करतो, तो मला असं वाटतं त्याचं जीभ छाटण्याची भाषासुद्धा कमी पडेल, त्याचं थोबाड फोडलं पाहिजे. तुका म्हणे तोची वेडा आणि त्याची हानुनी थोबाड फोडा हा अभंग तुकोबांनी सोलापूरसारख्या नीच प्रवृत्ती करताच वापरलेला असावा.
तुम्हाला ज्यावेळेला आता म्हणजे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते बोलले त्याच्यानंतर तुम्ही व्यक्त झालात, तिकडे उदयनराजे व्यक्त झाले, शिवेंद्रराजे व्यक्त झाले, संभाजीराजे व्यक्त झाले, सगळ्या महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया आल्या. आंबेडकरांबद्दलचं त्यांचं वक्तव्य ज्यावेळेला समोर आलेलं आहे त्यावेळेला सुद्धा सर्व स्तरातून टीका होते. मुद्दा असा आहे की हा इतिहास डिस्टॉर्ट करून सांगणं किंवा इतिहासाबद्दलचे असे संभ्रम निर्माण करणं यामागे तुम्हाला काही विशेष हेतू दिसतो?
100%. म्हणजे एखादा प्रश्न राज्याचा महत्त्वाचा प्रश्न ऐरणीवर असेल आणि अशा वेळेस तो मुद्दा भरकटवण्याकरता जाणीवपूर्वक मीडियाच्या माध्यमातून हे पिल्लं सोडल्या जातात. आता राज्यापुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय आहे सध्याच्या घडीला? मस्साजोगचे जे सरपंच आहेत संतोषराव देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येतला आरोपी कृष्णा आंधळे हा काल 2 महिने त्या गोष्टीला झाले, तो अजूनही फरार आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून त्यांचं कुटुंबीय सातत्यानं त्या गोष्टीचा पाठपुरावा करते आहे. आरोपीला फासावर अडकवलं पाहिजे ही महाराष्ट्राची मागणी आहे. हा मुद्दा महाराष्ट्रावरचा सध्याच्या घडीचा ऐरणीचा मुद्दा आहे. दुसरा, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकारने जो शब्द दिला होता, म्हणजे सरकारमधूनच सांगतो की शेवटचा दाणासुद्धा खरेदी करण्यापर्यंत नाफेड केंद्र सुरू राहतील. आज एकराला 15 ते 16 हजार रुपये सोयाबीनला खर्च असताना केवळ 4892 रुपये यावर शेतकऱ्याचं भागू शकत नाही. सोयाबीनची खरेदी बंद पडलेली आहे. मस्साजोगचे सरपंचाच्या हत्येचं प्रकरण अजूनही अर्धवट आहे आणि आता मराठा आरक्षणाचं आंदोलन परत एकदा सुरू होणार आहे. म्हणजे हे मुद्दे महत्त्वाचे असताना सरकार यावर तोडगा काढण्यासाठी सकारात्मक पावलं उचलत असताना जाणीवपूर्वक सोलापूरसारखा एखादा उपटसुंब सोडला जातो आणि मुद्दा भरकटवला जातो. आता तुमचा प्रश्न असेल की असं हे कोण सोडतं, हा पण तुमचा प्रश्न येणं साहजिक आहे. तर याच्यामध्ये असं आहे की एक याची पूर्वपीठिका थोडी राहुल सोलापूरकरची बघितली पाहिजे. हा ज्या विचारधारेत वावरला आहे, ज्या विचारधारेत वाढला आहे, त्याच विचारधारेच्या लोकांना महाराष्ट्र अशांत करायचा आहे का, महाराष्ट्रामध्ये अशांतता प्रस्थापित करायची आहे का, म्हणून सोलापूरकर पुढे केला आहे का?
कुठला विचार?
एक विचारसरणी अशी आहे जी बाबासाहेब आणि शिवाजी महाराजांना आपलं दैवतच मानत नाही किंवा ते युगपुरुष युगनिर्माते मानत नाही. या विचारसरणीत तयार झालेला तो आहे. ब.मो. पुरंदरेच्या पठडीत तयार झालेला तो व्यक्ती आहे की ज्या पुरंदरेंच्या पुस्तकातच इतिहासाचं विकृतीकरण केलं गेलं. अगदी दादोजी कोंडदेवांसारखं काल्पनिक पात्र त्यामध्ये घुसाडलं गेलं. सगळ्या गोष्टीचा जर इतिहासाचा तुम्ही अभ्यास केला तर पुरंदरेंची इतिहासद्रोही बखर हे डॉक्टर आह साळुंकेचं पुस्तक आपण अवश्य वाचा. त्यामध्ये त्यांनी सगळं याचा उहापोह केलेला आहे. त्याच्यामुळे ही जी विचारधारा आहे ती विचारधारा या महापुरुषांना स्वीकारत नाही. मग आता महाराष्ट्रात काय करावं, तर महाराष्ट्रामध्ये थोडीशी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होईल असं काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्याचे जुने व्हिडिओ सोडले गेले असावेत असा माझा अभ्यासक म्हणून किंवा इतिहासप्रेमी म्हणून एक अंदाज आहे.
पण तुम्हाला काय वाटतं की ती जी विचारधारा आहे, ज्यांचं नाव तुम्ही घेत नाहीत आता, पण मला तर ते सांगायला लागेल प्रेक्षकांच्या माहितीसाठी, ती विचारधारा अशी आहे की ती भाजपला पाठिंबा देणारी विचारधारा आहे, ती संस्था भाजपला पाठिंबा देणारी संस्था आहे. राहुल सोलापूरकर सुद्धा त्याच विचारधारेतून येतात असं तुम्ही म्हणताय. तर मग अशी वक्तव्य सातत्यानं भाजपचेच नेते करताना दिसतात आणि तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेमध्ये आहात. म्हणजे उदाहरण देतो मी, सुधांशु त्रिवेदी यांनी वक्तव्य केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, श्रीपाद छिंदमनी वक्तव्य केलं होतं 2018मध्ये.
त्यावेळेस आमची भूमिका मांडली होती आम्ही.
येस
श्रीपाद छिंदमची जीभ छाटा मीच म्हटलं होतं.
हो, पण आता श्रीपाद छिंदम असतील, सुधांशु त्रिवेदी असतील किंवा आपल्याकडे राज्यपाल होते कोश्यारी, त्यांनी महाराजांबद्दल बोलले होते, परत ज्योतिबा फुलेंबद्दल बोलले होते, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर ही वक्तव्य एकाच विचाराच्या लोकांकडून येतात. तर तुम्ही तर सत्तेत आहात, तुमच्यासाठी ही अडचणीची बाब आहे की मग आता तुम्ही कसं सांगणार की यांची जीभ पण छाटा म्हणताय तुम्ही, त्यांच्यासोबत सत्तेत पण बसताय तुम्ही.
का मी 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 सत्तेत असलो आहे, तुम्ही आता ह्या प्रतिक्रिया ऐकताना शिवरायांचे वंशज शिवेंद्र राजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील किंवा उदयन महाराज असतील, हे सुद्धा एक जबाबदार व्यक्ती आहेत, एका मोठ्या पदावर असणारी व्यक्ती आहेत. काल शिवेंद्र राजेंचं स्टेटमेंट मी सोलापूरकर बाबतीत ऐकलं की त्यांनी जरी माफी मागितली असेल तर त्याला सुट्टी नाही, किंवा उदयन महाराजांनी तर अक्षरशः त्यांच्या स्टाईलला शोभेल असं की त्याला गोळ्या घालून ठेचून ठार करा. मान्य आहे की लोकशाहीमध्ये कोणाला गोळ्या घालणं, ठेचणं हे प्रकार निंदनीय असतात, पण एखाद्या वेळेस ज्यावेळेस उद्रेक होतो त्यावेळेस आम्ही हे पाहत नाही की तो कोण्या पक्षाशी संबंधित आहे, कोण्या विचारधारेशी संबंधित आहे. आम्हाला सोपं सोपं कळतं अभिजित सर की शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, माझ्या मागं असलेले महात्मा फुले असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, ही महाराष्ट्राची पुरोगामी परंपरा आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण हे कालपरत्वे होत असतं. सत्ता आज असते नसते, पण हा महापुरुषाचा विचार टिकला पाहिजे. त्यामुळे सोलापूरकरांची जी काही विचारधारा आहे त्या विचारधारेचं आम्ही कधी समर्थनच केलं नाही, जरी सत्तेमध्ये असलो तरी. आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची राजकीय विचारधारा परिपक्व आहे, ती विचारधारा आम्ही सोडलं नाही. आणि आज त्यांच्यासोबत असताना माझ्या मनात द्वंद्व असतं किंवा मला जर वाटत असतं, जसं मागच्या मुलाखतीत तुम्ही म्हणाले की तुम्हाला एखादा शौर्य पुरस्कार भेटेल, असं जर मला भीती असती तर मी त्याच्या जीभ छाटण्याची भाषाच केली नसती. मी माझं काम प्रामाणिकपणे सांगतो, शिवाजी महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महामानवांबद्दल जर असा माणूस, बरं तो काही साधा नाही, त्यांनी शाहू महाराजांची भूमिका केलेली, शाहू महाराज, मग त्याला इतकी अक्कल असायला पाहिजे की मानगाव परिषदेचा तू भूमिका वठवताना ज्यावेळेस भीमराव आंबेडकर हे तुमचे पुढारी असतील असं उदार अंतःकरणाने शाहू महाराज म्हणतात, ते भीमराव आंबेडकर सकपाळांनी दत्तक घेतले, हे विधान कितपत योग्य आहे? ते कर्माने ब्राह्मण झाले म्हणजे एखादा व्यक्ती जर एखाद्या, आता तुम्हाला मी जर बोललो तर कॉन्ट्रोवर्सी होते. संत रविदास, आता यांच्यावर तर काही आक्षेप नाही, संत त्यांची साखी आहे की रैदास ब्राह्मण मत पूजो जो जड होवे गुणहीन, पूजो चरण चंडाल के जड होवे गुणप्रवीण. किंवा तुकोबांनी अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंडन काय त्याची रांड प्रसवली, असे शब्द जे काही वापरले तो त्यांचा तिळपापड होता, ते व्यवस्थेविरुद्ध होते, ते कोण्या एका व्यक्तीविरुद्ध नव्हते. आम्ही पण कोण्या एका व्यक्तीविरुद्ध बोलत नाही, एका व्यवस्थेविरुद्ध बोलतोय. की सोलापूरकर जे म्हणतात की डॉक्टर भीमराव आंबेडकर हे सकपाळाच्या कुटुंबात जन्माला आल्यानंतर भीमराव आपल्या रामजी आंबेडकरांनी त्यांना दत्तक घेतलं आणि आपण आतापर्यंत काय ऐकलं की आंबावडकर नावांचे गुरुजी त्यांना होते आणि त्यांनी त्यांचं नाव आंबेडकर केलं. ते प्रचंड तल्लख होते, बुद्धिमान होते, पण सोलापूरकर हे सोयीनं विसरतात की महात्मा फुलेंच्या विचाराशी बाबासाहेबांचा संबंध आला, नंतर त्यांची भेट राजर्षी शाहू महाराजांशी झाली आणि त्यांच्या माध्यमातून महाराजा सयाजीराव गायकवाडांशी झाली आणि त्यांच्या माध्यमातून फेलोशिप मिळाल्यानंतर बाबासाहेब लंडनला गेले आणि आपली स्वतःची बुद्धिमत्ता त्यांनी सिद्ध करून दाखवली, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात. आणि नंतर भारतीय अर्थव्यवस्था जन्माला आली 1 एप्रिल 1935 साली, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जे बाबासाहेबांचेच उपकार आहेत. म्हणजे असं एवढं मोठं प्रगल्भ व्यक्तिमत्व बाबासाहेबांचं असताना अशा प्रकारे काहीतरी मूर्खासारखं बोलणं, मला असं वाटतं ते कोणीही सहन करू नये. मीच नाही, महाराष्ट्रातला अगदी RSSचाही कोणी कार्यकर्ता असेल त्याला पण तुमच्या चॅनलवरून सांगतो की बाबांनो, संघाची तुमची विचारधारा जी आहे ती तुम्हाला लखलाभच आहे, त्या विचारधारेचे तुम्ही पाईकच व्हा, पण आपल्या महापुरुषांबद्दल शेवटी काही पुरोगामी विचारांच्या माणसांचाच ठेका, बाबासाहेबांचा ठेका आम्हीच घेतला असं पण नाही. प्रतिगामी असतील त्यांनी बाबासाहेबांना स्वीकारलं पाहिजे, शिवरायांना स्वीकारलं पाहिजे. पण तो काळ आता 1674चा राज्याभिषेकाचा प्रसंग असेल किंवा मग आता अलीकडच्या काळामध्ये बाबासाहेबांना आलेला अनुभव असेल आपल्या इथं सुरतला बडोदा संस्थानला, हा काळ आता कालबाह्य झाला आहे. सोलापूरसारखी विकृती परत महाराष्ट्रात डोकं वर करणार नाही याकरता त्याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करण्यासाठीच मी आता अधिवेशनाचं कामकाज बघतोय. अधिवेशनामध्ये मी तसा कायदा पण मांडणार आहे. आणि त्याच्या जीभ छाटणीची जी भाषा आहे तर ह्या भाषेचं तुम्ही समर्थन करता का? तर मी नक्की समर्थन करतो.
अजूनही ठाम आहे तुम्ही.
मी ठाम आहे. जो कोणी अशा बोलणार, कारण राहत इंदोरी म्हणतात, तेरी जबान कतराना बहुत जरुरी है, तुझे मर्ज है की तू बार बार बोलता है. एकदा दोनदा ठीक आहे, पण वारंवार तेच ते तेच ते. जीभ हासळणं हा एक शब्दप्रयोग होता, तोच शब्दप्रयोग त्याला साजेसा असलेला जीभ छाटणे, आणि मी बक्षीस जाहीर केलं आहे. अशी लोकं परत महाराष्ट्रात अशी यांनी धाडस करू नये महाराजांवर बोलण्याचं, त्याकरता आमच्या अंगाचा तिळपापड होतोय. आता राजकारण हा विषय बाजूला, पण महापुरुषाची अस्मिता हा विषय बाजूला.
पण तुम्हाला वाटत नाही की याच्यामुळे थोडंसं कॉन्फ्लिक्ट होईल सरकारमध्ये किंवा तुमच्या मित्रपक्षामध्ये, ज्या पद्धतीची भाषा तुम्ही वापरता?
उदयन महाराजांनी यापेक्षा पुढची भाषा वापरलेली आहे. काय वापरली तुम्ही सांगा, काय वापरली?
ते म्हणले की गोळ्या घाला.
मग छत्रपतींच्या वंशजांनी गोळ्या घालायची भाषा वापरली, ठेचा वापरली भाषा. अलीकडे तो कालीचरण बाबा आलाय आमच्या अकोल्याचा, त्यांनी तर म्हटलं मुंडकं छाटा. बट ठीक आहे, तो संविधानिक पदावर नाही, महाराष्ट्र संविधानिक पदावर आहेत, शिवेंद्रराजे संविधानिक पदावर आहेत. मी फार लहान माणूस आहे, मी मावळा आहे महाराजांचा. माझी आग पाकडून साहजिक आहे, कारण माझ्या अंगातले पांढरे कपडे, माझ्या डोळ्यावर असलेला चष्मा आणि या विधानभवन परिसरात मला मिळालेली सन्मानाची जागा ही छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेमुळे आहे. कोणाचं बाकी याच्यामध्ये दुसरं काही मी एखाद्या ठिकाणी कोणी मला इथपर्यंत आणलं नाही, ह्या विचारधारेमुळे मी पक्षाकडे आलो आणि पक्षाने मग मला इथं जबाबदारी दिली. त्यामुळे त्या महापुरुषांचे म्हणजे आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे हे जे गाणं आहे ना, तर किंवा तू इतकं दिलं आम्हा ते कधी सरावं, तुझं देव म्हणावं की भीमराव म्हणावं. म्हणून आम्हाला भरपूर काही दिलंय शिवाजी महाराज बाबासाहेबांनी. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल जो बोलेल त्याच्याबद्दल हीच भाषा करू, नाही तर काय गोंजारायचं त्याला. अरे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. आज तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी एखाद्या प्रमाणानंच देणार आहे, कारण तुम्ही मला दुसऱ्या प्रश्नाच्या ट्रॅपमध्ये अडकवणार. त्यापेक्षा मी तुम्हाला अभंग सांगतो तुकोबाचा. विंचू पिंडीवरी बैसला, शंकराच्या मंदिरात बसलेला असताना विंचू पिंडीवर आला असेल, देवपूजा न आवडे त्याला, तुम्ही देवाचे भक्त आहात पण विंचवाला ते आवडत नाही, तर तुम्ही काय करावं? पिंड आहे का हे बघू नये ना, पायातलं खेटर काढून विंचाला मारा. तेथे पैजाराचे कामं व्हावे अधमासी अधम. राहुल सोलापूरकर हा पिंडीवर बसलेल्या विंचवाप्रमाणे आहे, त्यामुळे पायातलं पायतान काढून त्याला ठेचा, त्याची नांगी.
याच्यावर नवीन वाद होईल तुम्ही जे बोलताय त्याच्यावर.
याच्यावर जर कोणाचा आक्षेप असेल तर त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना त्याबद्दल जाब विचारावं. त्याकरता त्यांनी सदेह वैकुंठाला जावं आणि तिथे त्यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारावा की असा अभंग तुम्ही का लिहिला? आणि अशा प्रकारची प्रवृत्ती जी महाराजांचा अपमान करणारी आहे त्याच्या नांग्या ठेचायच्या नाही तर काय करायच्या? इथं ह्युमन राईट्सचा प्रश्न येत नाही, कोणाला मारा असंही आम्ही म्हणत नाही, भारतीय संविधान तसा अधिकार पण आम्हाला देत नाही. पण आमच्या ज्या भावना आहेत की तुम्ही शिवाजी महाराजांना लाचखोर म्हणू शकता, तुम्ही बाबासाहेब आंबेडकर दत्तक गेले आणि ते ब्राह्मण कर्म झाले हे म्हणू शकता, मग आम्ही जर थोडंसं बोललो तर हम आ भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं और वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती. तो चर्चा तो बननी चाहिए अभिजीत सर.
आता एक शेवटचा मुद्दा असा आहे की तुम्ही पक्षीय पातळीवर पण हा मुद्दा मांडणार, कारण की असं आहे की भाजपच्या गोटातूनच हे वक्तव्य येत आहेत आणि तुमची विचारधारा बरोबर त्याच्या उलट आहे आणि तुम्ही सरकारमध्ये आहात. तुम्ही सेक्युलर विचारधारा, धर्मनिरपेक्ष विचारधारा घेऊन चालताय, ते एक वेगळी विचारधारा घेऊन चालतायत. त्यामुळं जर संयमानं आणि सरकार जर किंवा कार्यकर्त्यांचं जे मनोमिलन तुम्ही ज्या पद्धतीचं इलेक्शनमध्ये बघताय ते पुढं पण राहायचं असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठेतरी वादग्रस्त विधानं टाळावी लागतील. तर तुम्ही म्हणजे तुमच्या सगळ्या मित्रपक्षांना,
कोणाला? मी कधी वादग्रस्त विधानच केलं नाही.
नाही मित्रपक्षांबद्दल तर तुम्ही पक्षीय पातळीवरती हा मुद्दा उचलण्यासाठी तुमच्या वरिष्ठांना सांगणार आहात.
मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सभागृहात निवेदन करतोय, त्यांना विनंती केलेली आहे की राहुल सोलापूरकरनी केलेलं वक्तव्य परत कोणी करण्याची हिंमत करू नये. जरी आज शस्त्र कालबाह्य झाले असतील, जीभ छाटण्याची भाषा उपयुक्त जरी नसेल तर त्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करण्याचे अधिकार महाराष्ट्र सरकारला आहेत. त्यामुळे विधिमंडळात असा एखादा कायदा त्यांनी आणावा की परत महापुरुषांबद्दल अश्लील टिप्पणी करणं किंवा चुकीचं वक्तव्य करणं त्या करणाऱ्यालाही महागात पडावं. जसं पोस्कोचा कायदा आहे की एखाद्या अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केलं तर त्याच्यावर कठोर कारवाई केल्या जाते. तशा प्रकारचे कडक कायदे महापुरुषांच्या बाबतीत जरी केले की कोण्या एखाद्या महापुरुषांवर निराधार वक्तव्य, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर हा विषय खूप संवेदनशील आहे अभिजित सर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे, जगाच्या अस्मितेचा विषय आहे. या महापुरुषाच्या बाबतीत बोलताना 10 वेळ विचार करून वक्ता असेल, लेखक असेल, आता तो छावा चित्रपट काढलाय त्या एका डायरेक्टरनी, काय त्याचं नाव, उतेकर छावामध्ये लेझिम खेळताना संभाजी महाराज दाखवले. आम्ही आक्षेप नाही का घेतला? शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात राजियाने आपल्या दरबारी नाच गाणे याला बंदी करावी आणि ते ज्यांच्या वडिलांनी आज्ञापत्र काढलं नाच गाण्याला बंदीचं, त्यांचे पुत्र संभाजी महाराज हे नाच गाण्याला प्राधान्य देतील का? शेवटी उतेकरला काय करावं लागलं? तो भाग गहाळ करावा लागला, कारण त्याला माहीत होता का शिवप्रेमी जागरूक आहेत, ते अलर्ट आहेत. म्हणजे अशा प्रकारे इतिहासाची जर छेडखानी झाली, सुरतचा इतिहास हा किती, आग्र्याचा इतिहास किती दैदिप्यमान इतिहास आहे शिवाजी महाराजांचा, तो अशा प्रकारे खोडसाळ प्रवृत्तीने मांडला असेल तर त्यावर देशद्रोहासारखे कलम दाखल करून मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत कारवाई करायला पाहिजे होती. मी सरकारमध्ये चुकीचं आहे, त्याचं समर्थन नाही होऊ शकत.
त्यांना सुरक्षा पुरवली,
सोलापूरकर
पण त्यांच्या जीवाला तसा धोका निर्माण होईल ना नाही पुरवली तर.
मग बोलावं नाही ना, आपल्या जीवाला धोका निर्माण होईल असं बोलू नये. सुरक्षा पुरवणं सरकारचं काम असतं की बाबा ह्युमन राईट्स.
माफी मागून प्रश्न सुटणार नाही त्यांना.
माफी म्हणजे दिलगिरी व्यक्त केली ना त्यांनी, त्यांनी नाक घासावं तिथं, काय हरकत काय? मला असं वाटतं महाडला आणि रायगडला त्यांनी जावं, शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांच्या चरणावर नाक घासून की बाबा याच्यानंतर मी चूक करणार नाही, विषय संपून जातो. पण मी दिलगिरी व्यक्त करतो, भावना दुखावल्या असतील तर, ठेच पोहोचली असेल तर, म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही लात मारताय पण आणि गोंजारताय पण, असं कसं होणार? त्याच्यामुळे
तुम्हाला असं म्हणायचं की त्यांची भावना काय शुद्ध नाही,
नकली दुटप्पी आहे, दुटप्पी आहे, ती शुद्ध भावना असू शकत नाही. तुमची बॉडी लँग्वेज सांगते की तुम्ही अंतःकरणातून बोलताय की गुळगुळीत बोलताय. सोलापूरकरची नाटकी ती परिभाषा आहे, नौटंकी ती आहे. जोपर्यंत घराच्या बाहेर येऊन मर्दासारखं, तू शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांची भूमिका करून मर्द म्हणतो ना स्वतःला, तसा मर्दासारखा बाहेर ये, महाडला चल, रायगडला चल, दोन्ही स्थळं एकाच ठिकाणी आहेत, आणि तिथं जाऊन बाबासाहेबांची शिवरायांची बुटावर नाकावर बूट घालून घासून माफी, म्हणजे बुटावर नाक घासून माफी माग, तुला माफ. पण तुम्हाला सांगू का, तुम्हाला ऐका, एक गोष्ट तुम्ही मान्य केली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो प्रचंड जागरूक आहे.
तोपर्यंत प्रकरण संपणार नाही.
एक जरी वाक्य चुकीचं आलं किंवा एखाद्याने भाषणात फक्त आंबेडकर असं जरी म्हटलं तरी त्याला त्याची प्रतिक्रिया येते. अगदी माजी मंत्री चंद्रकांत दादांना त्याचे परिणाम भोगावे लागले, आपण बघितलं असेल. भीमा कोरेगावबद्दल असो, बाबासाहेबांबद्दल असो किंवा बहुजन समाजाच्या ज्या ज्या अस्मिता आहेत त्याबद्दल मान्य करा, मग ते क्लास 1 ऑफिसर असतील की फुटपाथवर बसणारा एखादा गायक असेल किंवा कलावंत असतील, बाबासाहेबांचा विषय आला की ते रिॲक्शन देतात. राहुल सोलापूरकरनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, बाबासाहेबांना मानणारा वर्ग अत्यंत जागरूक आहे, त्यामुळं काळाची पावलं ओळखून तात्काळ महाड रायगडला जाऊन माफी मागावी.
नाहीतर त्याचं कुठं तोंड काळं होईल हे त्याला कोणी असं त्याला विषय समजू नये की 2 दिवस गेले मग हा विषय मागं पडतो. तो विषय मागं पडू शकत नाही. तो विषय लोक डोक्यात ठेवतील. जर त्यांनी प्रामाणिकपणे औदार्य कबूल केलं नाही तर उद्या चालून त्याच्या तोंडाला काळं फासण्याचा प्रकार किंवा आव्हाडांनी त्याला झोडपण्याचं सांगितलेलं आहे. मी पण म्हटलेलं आहे की जिथे दिसेल त्याला ठोकायचं, तोपर्यंत हा विषय शांत पडणार नाही आणि तो विषय शांत पडू पण नाही.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल ना तशामुळे.
आणि तो बोलतो त्यावेळेस नाही होत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न. शिवाजी महाराजला लाचखोर म्हणताना कायदा सुव्यवस्था नाही
मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे ना, तुम्ही सरकारमध्ये आहात,
म्हणतोय ना मुख्यमंत्र्यांना
पण होत नाहीये.
केली पाहिजे. आज ते शिवतीर्थावर गेले, कदाचित त्याच चर्चेकरता गेलेत असावेत असा अंदाज लावायला हरकत नाही, कारण शिवप्रेमी आहेत ना राजसाहेब, त्यांच्याकडे ते शिवाजी पार्कवरून तिथे गेलेत, शिवतीर्थावर गेलेत. त्याच्यामुळे अशी अपेक्षा करूया की या बाबतीत सुद्धा त्यांनी विचारमंथन केलं असावं. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कायदा कडक करा, महापुरुषांचा कोणी अपमान.
तुमचा राज ठाकरेंवर एवढा राग काय? ते तर नाही नाही, तुम्ही त्या दिवशी पण म्हटलं, राज ठाकरे म्हटले ना की बाबा तुमचे 4-5 पण येणार नाही तर तुम्ही 40 आले, त्यांनी एक संशय व्यक्त केला लोकशाहीमध्ये.
मी कुठं राग केलाय? लोकसभेच्या निकालानंतर पण त्यांनी असा संशय व्यक्त करायला पाहिजे होता. लोकसभेचा पराभव झाला, अजितदादांनी मान्य केलं होतं, पार्थदादांचा पराभव, सुनेत्रा वहिनींचा पराभव, आणि परत आता EVMवर खापर फोडायचं, म्हणजे त्यांच्या काही भूमिका, राजकीय भूमिका कधी कधी पटतात, कधी कधी पटत नाहीत. आता राहुल सोलापूरकरच्या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका मला अपेक्षित होती, कारण ते शिवप्रेमी आहेत, त्यांच्या घराचं नाव शिवतीर्थ आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, त्यांचे अनेक प्रवक्ते शिवाजी महाराजांचं नाव घेतात, त्यांचं सगळं वागणं बोलणं एकदम इतिहासाला धरून असतं. पण सोलापूरकरांच्या बाबतीत ते शांत का, माझ्यासारख्याला प्रश्न पडतो का पुरंदरेचे उपासक आहेत सोलापूरकर म्हणून? मग अशा भूमिका एकदा तुम्ही ठरवायला पाहिजे. राजकीय आमचे विचारधारा जरी वेगळी असेल पण एक शिवप्रेमी म्हणून आमच्या सगळ्यांच्या नाळा जुळलेल्या आहेत. तो कोणी पक्षाचा असो, कोणीही पक्षाचा असो, जर तो छत्रपती शिवरायांना मानतो तो कुठल्याही पक्षाचा असो, तो अगदी MIMचा असेल, काँग्रेसचा असेल, अगदी आम आदमी पक्षाचा असेल, पण तो छत्रपतींना मानत असेल ना तरी आम्ही त्याला आमचा मानतो. पण मग छत्रपतींचा अपमान होत असताना मूग गिळून राहणं ते पण आम्हाला काही पटत नाही.
ठीक आहे, amol mitkari
मुख्यमंत्री ऐकतील, माझं नाही ऐकतील तर त्यांचं ऐकतील असं अपेक्षा करतो. की आज मला असं वाटतं की त्या चर्चेमध्ये कदाचित ह्या विषयाचा मुद्दा आला असावा की सोलापूरसारखे लोक असे बरडत आहेत, त्यांच्यावर काही कारवाई कशी करायची, तर त्यांना ठाकरे साहेबांनी काही सल्ला दिला असेल तर त्याचं इम्प्लिमेंट होईल. नाही तर मी तर मांडतोच आहे अधिवेशनामध्ये, मी कशाला घाबरणार कोणाला. अरे हे मी सांगतोय ना, माझ्या अंगावरची पांढरी कापडं ही छत्रपतींमुळे आणि बाबासाहेबांमुळे आहेत म्हणून, ज्या देवानं दिलं त्याला कसं विसरायचं.
म्हणजे शेवट विषय संपणार नाही माफीवर.
संपणारच नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने संपवू पण नाही. प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकरता भाग पाडावं. आणि मुख्यमंत्र्यांनी मला असं वाटतं हा विषय गृहमंत्र्यांनी पुढं वाढू न देता तात्काळ त्याला जेरबंद करून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला अटक करावी. जसं आपटेला कसं छत्रपती शिवरायांचा अपमान झाला किंवा ते आपल्या मालवणला शिवरायांची पुतळ्याची विडंबना झाली, ते पुतळा पडला तिथे हवेने, त्यावेळेस ज्या कारवाया झाल्या बस तोच निकष लावा याला, याला टाका ना जेलात. हा जरा तिथली 8-10 दिवस हवा खाईल आणि याचं डोकं ठिकाणावर येईल. नाहीतर तुम्हाला सांगतो, आम्ही तुम्ही म्हणता त्या पद्धतीने आम्ही शांत करू, पण भीम अनुयायी शांत राहतील असं मला वाटत नाही.
ठीक आहे, rahul solapurkar यांच्या वक्तव्याने जो वाद निर्माण झालेला आहे तो इतक्यात शमण्याचे चिन्ह नाही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तिकडं शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भीम अनुयायी आणि एकूणच सर्व स्तरातून त्याची तीव्र प्रतिक्रिया उमटते आहे. त्यामुळं सोलापूरकर यांच्या वक्तव्याबद्दल आता सरकार काय भूमिका घेतं हे बघणं निश्चितपणे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण सरकारला याच्यामध्ये काहीतरी भूमिका घेऊन कायदेशीर कारवाई करावी लागेल अशी अपेक्षा जी आहे ती अमोल मिटकरींनी व्यक्त केली आहे. तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोलला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पाहत रहा Mumbai Tak.